हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami samarth. तर आज मी Guruchritra पारायणला सुरुवात केलेली आहे, म्हणजेच की आज पहिला दिवस आहे आणि हे मी Parayan पहिल्यांदाच करते आणि अशी साधी अशी मला जशी जमेल तशी मी पूजा मांडलेली आहे. तर कशी वाटली पूजा नक्की कमेंट करून सांगा.
हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर खूप दिवस झाला आपला ब्लॉग आलेला नाही, तर आज मी ब्लॉग शूट करायला घेतलेला आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आज सकाळी मी तुम्हाला दाखवलीच असेल एक क्लिप, जी की मी आजपासून गुरुचरित्राचं Parayan हे केले, सुरू केले. तर ती एक छोटीशी क्लिप मी तुमच्याबरोबर शेअर केली. त्यामुळे खूप दिवसभराचं रुटीन काय शूट करणं नाही शक्य झालं. तर आता वाजलेत 6 वाजलेत बरोबर. तर आता मी मंदिरातून आलेली आहे आणि आता घरातलं सुद्धा आवरायचं, नैवेद्यसुद्धा बनवायचं, स्वयंपाकही करायचा आहे. तर तोच रुटीनचा ब्लॉग असणार आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला पटपट असं घरातलं आवरते, स्वयंपाक वगैरे आणि नंतर आरती वगैरे करते, स्वामींनासुद्धा नैवेद्य दाखवते आणि नंतर मग मी जेवण वगैरे करते. तर चला.
चला आता आलेली आहे किचनमध्ये आणि पटपट असा स्वयंपाक आवरते, कारण भूकसुद्धा लागले. सकाळपासून काहीच खाल्लं नाही. Parayan करताना उपवास वगैरे काही धरायचा नसतो, पण माझा आज निरंकारी उपवास झाला. कारण काय झालं, सकाळी मी सर्व आवरलं आणि नंतर माझ्यासाठी भाजी करायचीच राहून गेली. म्हणजे खूप घाई धावपळ झाली आज आणि ती कशी झाली हे सुद्धा सांगते. तर काल आम्ही नाही म्हटलं तर 19 तारखेला आम्ही बाहेर गेलतो महाबळेश्वरला आणि मला वाटलं त्या दिवशी 18 तारीख आहे, म्हणजे मला वाटलं 20 तारीख अजून 2-3 दिवसांनी तर असेल, म्हणजे माझा अंदाज तसा होता. मी काय कॅलेंडरमध्ये बघितलं वगैरे नव्हतं. तर होता मग आम्ही गेलो, मला वाटते 18 तारखेला गेलो आणि 19 तारखेला आलो माघारी, 4-5 वाजता माघारी आलो. आणि मग तिथून पुढे मग घरी आले निवांत असं, कारण प्रवास वगैरे केल्यानंतर कसं दमल्यावानी होतं. आणि मग निवांत असे बसले आणि 9च्या पुढे स्वयंपाक वगैरे केला. स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर 9, 9:30 वाजल्या तेव्हा मी म्हटलं बघावं तरी व्हिडिओ वगैरे. आणि ती Pooja ताईचे व्हिडिओ मला खूप आवडतात आणि ते जसं सांगते तशीच मी सेवा करण्याचा प्रयत्न करते.
Pooja लाईफस्टाईल म्हणून त्यांचं चॅनल आहे, बऱ्याच ताई बघतसुद्धा असतील. तर ते बघितलं, म्हटलं बघूया Guruchritra पारायण कसं करायचं, काय नियम आहेत, कशा काय अटी वगैरे आहेत ते बघावं, काय खायचं काय प्यायचं हे बघावं. तर असंच व्हिडिओ बघायला घेतला आणि तेव्हा कळालं की 20 तारखेपासून म्हणजे पारायण चालू करायचं आहे, म्हणजे 26 तारखेपर्यंत आपलं पारायण 7 दिवसाचं होऊन जाईल एका सप्ताहात. तर मी नंतर बघितलं कॅलेंडरमध्ये, तर म्हटलं उद्याच 20 तारीख आहे, आज तर 19 तारीख आहे. माझं असं झालं, मला वाटलं परवा दिवशी 20 तारीख आहे, म्हणजे ज्या दिवशी आम्ही महाबळेश्वरहून आलो एक दिवस मला भेटत होता. तर माझा असा विचार होता की उद्याच्याला आपण सगळी साफसफाई करायची आणि परवा आपलं Guruchritra पारायणला सुरुवात करायची. पण तसं काही झालं नाही. बरोबर 19 तारखेला आलो आणि 9:30ला कळाले की मला उद्या पारायणला बसायचं आहे. तर म्हटलं जाऊ द्या, जसं होईल तसं आपण करायचं, पण ते करायचंच उद्यापासून सुरुवात. कारण गेल्या वेळेस पण काय झालं, गेल्या गुरुवारी मला प्रॉब्लेम आला आणि माझं म्हणणं होतं की मला हे Guruchritra पारायण मंदिरातच करायचं, पण काही ते शक्य झालं नाही, कारण गेल्याच गुरुवारी ते नाव नोंदणी पूर्ण झाली. 50-50 बायका होत्या सकाळच्या आणि दुपारच्या ह्याच्यामध्ये पारायणमध्ये, त्यामुळे मला काही नाव नोंदणी करता आली नाही आणि त्यामुळे तेव्हा एक मूड ऑफ झालता. परत मी ठरवले की नाही, आता मंदिरात तर नाही शक्य, पण घरी तरी आपण करायचंच. तर घरी करायचं म्हटलं तर हे असं, आणि मग ठीक आहे म्हटलं, जसं होईल तसं आपण करायचं तरी प्रयत्न करायचा. आणि मग सकाळी लवकर उठले, नाही म्हटलं तर 5 वाजता तरी मी उठले असेल आणि 5 ते 6 नुसती कपडेच धुत होते, 1 तास कपडे धुत होते, कारण 2 दिवसाचे कपडे बाहेर गेले की तुम्हाला तर माहीतच असेल कपडे किती पडतेत. आणि मग ते 2 दिवसाच्या आधी कपडे धुतली, नंतर मग घरातलं सर्व आंघोळ केली, नंतर घरातलं सर्व स्वच्छता म्हणजे फरशी वगैरे सर्व पुसून, घर वगैरे झाडून, किचन ओटा धुवून, भांडी वगैरे घासून, नंतर मग फुलं वगैरे आणायला गेली. इथून माझी तयारी झालती. फुलं वगैरे आणले तेव्हा वाजले 10 आणि पूजा ही होईपर्यंत नाही म्हटलं तर मला वाटते 10:30 वाजले. आणि तिथून मी वाचायला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर नाही म्हटलं तर मी 11ला वाचायला बसले. मग तिथून लगेच काय होत नाही, 2-2.5 तास तरी लागतात. पण नंतर मग मला 12 वाजता ते थांबवायचं होतं, कारण 12 ते 12:30 या दरम्यान वाचायचं नसतं. मग परत 12:30 नंतर मी अन्वीला घ्यायला गेले स्कूलमधून घेऊन आले तिला आणि 1:30 वाजल्यापासून म्हणजे 1 वाजता घेऊन आले तिला, तिला पण खायला दिलं आणि मी सुद्धा चहा पिले. आणि चहा पिल्यानंतर मग तिथून अन्वीला म्हटलं तू TV पाहत बस, आवाज म्यूट कर म्हणजे मला डिस्टर्ब व्हायचं नाही. तर ती TV पाहत बसले आणि दीड ते साडे म्हणजे दीड ते मला वाटते 2 वाजेपर्यंत, सॉरी 2:30 वाजेपर्यंत मी सर्व जे असतात पहिल्या दिवशीचे 9 अध्याय ते वाचून काढले. तर असं झालं माझं, म्हणजे खूप म्हणजे सकाळ सकाळ एवढी धावपळ झाली आणि 4 वाजेच्या आत वाजेपर्यंत व्हायला पाहिजे हे जे 9 अध्याय असतात. 4 वाजल्या तिथून पुढे वाचायचं नसतं, तर असं असतं.
म्हणजे त्यांनी सांगितलेली माहिती त्यावरून मला माहीत आहे आणि जे मला माहीत आहे तेच तुम्हाला मी सांगते. तर मला असं वाटत होतं 4 वाजेपर्यंत तरी होते की नाही काय माहीत, पण काय म्हणतात ना, स्वामीच सगळं आपल्याकडून करून घेतात, फक्त आपण ती करण्याची तयारी आपली असायला पाहिजे. आणि परत 3:30 वाजता 3 वाजता वाचून झालं, असं वाटलंच नाही की मी एवढं वाचलं आणि एवढं माझ्याकडून, म्हणजे असं वाटत होतं मला की होते की नाही, होते की नाही, पण तरीसुद्धा मी प्रयत्न केला आणि ते स्वामींनी माझ्याकडून करून घेतलं. तर असं होतं ह्या Parayan मागचा विशेष भाग. आणि चला आता तुमच्यासोबत बोलत बोलत मी कणिकसुद्धा मळली आणि दिवाबत्तीसुद्धा केली. काय झालं, आज पीठ पण नव्हतं आणि म्हटलं आज गुरुवार आहे तर आपण गिरणीतूनच पीठ आणावं. तर आता दळून वगैरे घेऊन आले आणि आता चपात्या करून घेते आणि नंतर मला आरतीसुद्धा करायची आहे. तर असा होता आजचा म्हणजे माझा दिवस आणि खूप छान गेला आजचा दिवस, मस्त असा गेला. तर म्हटलं आता उद्यापासून लवकर उठायचं, म्हणजे 3ला वाचायला बसलं ना बरोबर 6 वाजेपर्यंत होतं, 3 तासात होऊन जातं. त्यामुळे आपली धावपळसुद्धा होत नाही आणि शांत वातावरणात शांत असं वाचूनसुद्धा होतं. तर उद्यापासून तेच ठरवलेलं आहे. तर एका बैठकीत वाचून झालं म्हणजे बरं पडतं. परत अन्वीचं आवरणं वगैरे हे चालूच राहतं, त्यासाठी म्हटलं अन्वी उठायच्या आधीच आपलं हे वाचून घ्यावं. तर चला आता चपात्या पटपट बनवून घेते आणि नैवेद्याचं ताटसुद्धा काढते. आज बटाट्याची भाजी केलेली आहे हिरव्या मिरचीची. आपल्याला तिखट वगैरे नाही खायचं, लाल मिरचीची पावडरसुद्धा चालते, फक्त जे आपलं तिखट असतं इसूर गावाकडचा वगैरे असतो त्यामध्ये सर्व काही मसाले असतात ते नाही खायचं. आणि त्यामुळे मी फक्त हिरवी मिरचीची बटाटा केलेला आहे, त्याच्यामध्ये कांदा लसूणसुद्धा नाही टाकायचा. तर चला तुम्हाला दाखवते मी आरतीचं सॉरी नैवेद्याचं ताट काढते. तर हे बघा, इथं खूपच झूम झालेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित असं दिसेना. तर अशा पद्धतीने मी बटाट्याची भाजी बनवले आणि चपाती जे आपण खातो तेच नैवेद्य दाखवायचा असतो पारायणच्या काळात, म्हणजे वेगळं काही बनवायचं नसतं, जे आपण खाईल तेच नैवेद्य दाखवायचं. तर तुम्ही बघू शकताय 7:30 वाजले, 7 ते 8 या दरम्यान आरती झालीच पाहिजे, उशीर जास्त नको व्हायला. तर आता चला आरती करून घेते. तर इथं अन्वी म्हणत होती मम्मी माझ्याकडे दे, पण मला भीती वाटत होती. तिथं Guruchritra ठेवले आणि कापड वगैरे हे केले, कारण हातातून वगैरे ते अजून तिला व्यवस्थित असं धरता येत नाही, म्हणून म्हटलं आपण दोघी आरती करून घेऊ. तर चला आरती करून घेतो. आणि मी ग्रंथ झाकून ठेवलेला आहे, कारण वाचून झालं की झाकून ठेवायचा असतो, असा म्हणजे उघडा ठेवायचा नसतो, तर म्हणून मी लाल कपड्याने झाकलेला आहे. तर चला आरती करून घेतो.
तर चला आरती वगैरे करून घेतली आणि पाणी येतं 8 वाजता ते सुद्धा भरलं आणि चला आता भांडीसुद्धा घासून घेतली. तर झालेलं आहे भांडी वगैरे घासून, फक्त आता फरशी किचन वाटा पुसून घ्यायचा आहे, क्लीन करून घ्यायचा आहे. मी आणि अन्वी जेवली, तिचे पप्पा आता नंतर आल्यानंतरच जेवतील, कारण मला खूप भूक लागलेली, त्यामुळे मी काही थांबली नाही. तर जेवून घेतलं आणि चला आता हे आता क्लीन करून घेते, म्हणजे मला निवांत. परत अजून मला हे वाचायचं आहे विष्णू सहस्त्रनाम, ते संध्याकाळीच वाचायचं असतं झोपण्याच्या अगोदर, म्हणजे रात्रीचंच ते वाचायचं असतं. त्यासाठी म्हटलं आधी हे क्लीन करून घ्यावं आणि नंतरच ते वाचन करावं. तर चला झालेलं आहे किचन क्लीन करून. तर चला आता हे स्तोत्र वाचून घेते. हा स्तोत्र रात्रीचंच वाचायचं असतं. तर आता वाजले होत्या 9 आणि आता वाचून घेते. इथं अन्वीने व्हिडिओ शूट केलेला आहे. तर आजचा दिवस खूप छान गेला. माझ्या परीने जी वेडीवाकडी सेवा झाली असेल ती गुरुदेव दत्तांना किंवा आणि स्वामी महाराजांना आवडली असेल. तर चला हेच व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर मी शेअर केलेला आहे, जो की माझा आजचा अनुभव. तर नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण नंतरच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.